बहुत हुआ नारी पर वार, अब की बार मोदी सरकार. 2014च्या निवडणूक प्रचारामध्ये भाजपासाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. गेल्या 10 वर्षाच्या भाजपाच्या काळामध्ये नारीवरचे वार खरंच किती कमी झालेत, पाहूया या व्हिडिओमध्ये. गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये भारतात काही अशा घटना झाल्या ज्याची आपण कदाचित आधी कल्पनाही केली नसती. बलात्काराचा आरोप असणाऱ्यांच्या समर्थनार्थ तिरंगे घेऊन मोर्चे काढण्यात आले. बिल्किस बानोच्या दोषींच्या बाबतीत सुरुवातीला गुजरात न्यायालयाने काय निकाल दिला हे आपण जाणतोच. तिचा बलात्कार करणाऱ्यांना वेळेआधीच शिक्षेपासून मुक्त करण्यात आलं होतं, ज्याला नुकतंच सर्वोच्च न्यायालयाने मागे घेतलंय. याच काळामध्ये बलात्कार आणि खुनाच्या आरोपाखाली शिक्षा भोगत असणाऱ्या बाबा राम रहीमला 2च वर्षामध्ये 5 वेळा पॅरोलवर बाहेर काढण्यात आले. आणि जो व्हिडिओ पाहून अख्खा देश सुन्न झाला त्या मणिपूरच्या महिलांच्या बाबतीत काय ठोस पाऊल उचललं गेलं, तर काहीच नाही. लैंगिक शोषणाचे गंभीर आरोप असणाऱ्या ब्रिजभूषण शरण सिंग यांच्या विरोधात गेले कित्येक महिने साक्षी मलिक, विनेश फोगट आणि बजरंग पुनिया यांचं आंदोलन सुरू आहे. ब्रिजभूषण शरण सिंग यांच्यावर आजपर्यंत काय कारवाई झाली? उलट आज या खेळाडूंनाच त्यांनी मिळवलेले पुरस्कार परत करण्याची वेळ आली आहे. ज्या वेळेला हे खेळाडू शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करत होते त्यावेळी त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई का केली? जर देशातल्या स्टार खेळाडू महिलांनाच अशा पद्धतीची वागणूक मिळणार असेल तर देशातल्या इतर महिला आणि मुलींना न्याय मिळण्याची काय अपेक्षा केली जाऊ शकते? आणि भाजपचे केवळ ब्रिजभूषण शरण सिंगच नव्हेत तर संदीप सिंग सैनी, कुलदीप सिंग सेंगर, रामदुलार गौर, कन्हैयालाल मिश्रा, पद्मराजन के, चिन्मयानंद आणि आत्ता नुकत्याच IIT BHU मधल्या बलात्कारातल्या घटनेतले आरोपी हे खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाराणसी मतदारसंघातले IT सेलचे पदाधिकारी आहेत. बलात्कार आणि लैंगिक शोषणासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये इतक्या मोठ्या संख्येनं bhajapa पदाधिकाऱ्यांचं असणं आणि तरीही त्यांच्यावर काहीही कारवाई न होणं यावरूनच दिसून येतंय की आज देशामध्ये महिलांवरच्या अत्याचाराला किती गंभीरपणे पाहण्यात येतंय. 2014च्या निवडणूक प्रचारामध्ये भाजपने UPA सरकारच्या काळामध्ये झालेल्या महिला हिंसाचाराचा एक मुद्दा बनवला होता आणि आमचं सरकार यावर काम करेल असं आश्वासन दिलं होतं. पण खरंच असं झालं का?
उलट NCRBचे आकडे तर काही वेगळंच सांगतायत. गेल्या 10 वर्षामध्ये महिलांवरच्या अत्याचारामध्ये तीव्र वाढ झालेली दिसून येते. 2014 मध्ये भारतात महिला हिंसाचाराच्या घटना 3,37,922 झाल्या होत्या. हा आकडा 2022 मध्ये 4,45,256 वर गेलाय. म्हणजे आज भारतामध्ये प्रत्येक तासाला 51 घटना महिला हिंसाचाराच्या होत आहेत. nari shakti vandan adhiniyan आणून आम्ही महिलांना आरक्षण दिलं अशी जाहिरात भाजपाने मोठ्या प्रमाणावर केली. पण हे आरक्षण मिळणार कधी? देशाची जनगणना झाल्यानंतर, मतदारसंघांची पुनर्रचना झाल्यानंतर, आरक्षित मतदारसंघांची निवड झाल्यावरच हे आरक्षण लागू होणार आहे. ही सर्व कामं जर वेळेवर झाली तरच महिला आरक्षण 2029 मध्ये लागू होईल. अनेकांच्या मते तर यासाठी 2039 साल सुद्धा उजाडू शकतं. म्हणजे महिला आरक्षण हा एक तारीख नसलेला चेक आहे. भाजपने महिलांसाठी काय योजना राबवल्या यावरही एक नजर टाकूयात. बेटी बचाव बेटी पढाओ केंद्र सरकारची सर्वात जास्त गाजलेली योजना. 2015 साली नरेंद्र मोदींनी ही योजना सुरू केली. 2014-15 पासून ते 2021-22 पर्यंत या योजनेवर एकूण 1370 कोटी रुपयांचं बजेट जाहीर करण्यात आलं. त्यातले केवळ 740 कोटी रुपये खर्च करण्यात आले. खर्च केलेल्यापैकी देखील 54% रक्कम म्हणजे तब्बल 401 कोटी रुपये हे केवळ जाहिरातींवरती खर्च झाले. फक्त जाहिरातबाजी करून मुली शिकणार आहेत का? प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही योजना 2014 सालच्या नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्टच्या अंतर्गत संसदेने मान्य केलेली योजना आहे. मोदी सरकारने 3 वर्ष या योजनेला लागू करण्याचं टाळलं. अखेर लोकांच्या दबावामुळे 2017 साली या योजनेला बजेट जाहीर करण्यात आलं, केवळ 2700 कोटी रुपये. खरं तर या योजनेला व्यवस्थित चालवायचं असेल तर किमान 9700 कोटी रुपयांची तरतूद आवश्यक आहे, जी कधीच केली गेली नाही. नंतरच्या काळामध्ये देखील या योजनेचं बजेट कमीच होत राहिलं. अखेर 2021-22 मध्ये सामर्थ्य पॅकेजमध्ये सरकारने या योजनेला एकत्रित करून टाकलं. त्यामुळे या योजनेला नेमके किती बजेट मिळालं हे सांगता येणार नाही. मात्र सामर्थ्याचं बजेट देखील कमीच होत चाललंय. सरकार दरवर्षी जे बजेट जाहीर करतं त्यातल्या महिलांशी संबंधित योजनांना महिला बजेटमध्ये जाहीर करण्यात येतं. मात्र भाजप सरकारने यावर्षी जे महिला बजेट जाहीर केलंय त्यातला एक मोठा हिस्सा हा प्रधानमंत्री आवास योजनेचा आहे. प्रधानमंत्री आवास योजना ही थेटपणे महिलांशी संबंधितच नाहीये.
याचा अर्थ महिला बजेटचा आकडा केवळ फुगवण्यासाठी इतर योजनांना देखील त्यात जाहीर करण्यात येत आहे. आणि ज्या योजना खरोखर महिलांशी संबंधित आहेत त्यांना तर अतिशय तुटपुंज बजेट देण्यात आलंय. उदाहरणार्थ विधवा महिलांसाठी घर बांधण्याच्या योजनेला केवळ 1 कोटी रुपयाचं बजेट आहे. इतक्या पैशामध्ये देशभरामध्ये 10 तरी विधवांची घरं होतील का नाही शंकाच आहे. महिला बजेट आणि संशोधनसाठी फक्त 55 लाख रुपयांचं बजेट आहे. इतक्यामध्ये 10 सरकारी अधिकाऱ्यांचा वर्षभराचा पगार सुद्धा निघणार नाही. ग्रामीण महिलांच्या सबलीकरणासाठी असणाऱ्या महिला शक्ती केंद्राला केवळ 14 कोटी रुपये, कार्यरत महिलांच्या वसतिगृहासाठी केवळ 20 कोटी रुपये आणि महिलांचं तस्करीपासून रक्षण करण्याच्या योजनेला केवळ 8 कोटी रुपयांची रक्कम जाहीर करण्यात आली आहे. शेवटी इतकंच, जे सरकार गुन्हेगारांना पाठीशी घालतंय, ज्या सरकारच्या काळामध्ये महिलांवरच्या अत्याचारामध्ये तीव्र वाढ होतीये आणि जे सरकार महिलांशी संबंधित योजनांना पुरेसं बजेटही देत नाही आणि दिलेलं बजेट खर्चही करत नाही, ते सरकार महिलांचं तारणहार आहे का याचा विचार आपणच करायला हवा.